Hello everyone, welcome to OO Academy. बघा, आदिवासी विकास आयुक्तालय याच्यामध्ये ज्या ANMच्या वॅकन्सी आलेल्या आहेत त्या रिगार्डिंग त्याचा डिटेल सिलेबस काय असणार आहे हे आपण ऑलरेडी पाहिलं होतं. पण तुमचे जे टेक्निकल सब्जेक्ट आहेत त्या रिगार्डिंग तुमचा सिलेबस काय असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ANM आणि JNM याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचमध्ये ऑनलाईन बॅच आणि ऑनलाईन मेंटॉरशिप बॅच अशा दोन बॅचेस अवेलेबल आहेत. सो बॅचचे फीचर्स, जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच जो तुमचा सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि बॅचच्या अकॉर्डिंग जे पण ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि ऑनलाईन मेंटॉरशिप बॅचमध्ये हे सगळे फीचर्स अवेलेबल असणार आहेत, पण दर 10 स्टुडंटच्या पाठीमागे एक मेंटॉर तुम्हाला गाईड करणार आहेत आणि ते मेंटॉर तुम्हाला हेल्प करणार आहेत तुमच्या टेस्ट सिरीजच्या अकॉर्डिंग जे पण तुमचे वीक सब्जेक्ट आहेत त्यामध्ये तुमचे मार्क इम्प्रूव्ह करण्यासाठी. सो जर आतापर्यंत तुम्ही बॅच जॉईन केली नसेल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या आणि त्यासाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8329588625 या नंबरवरती. आणि बघा, अकॅडमीमध्ये फार्मसी ऑफिसर या कोर्ससाठी देखील बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचचे फीचर सेमच असणार आहेत. बॅचच्या अकॉर्डिंगली तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत आणि जो तुमचा सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. सो बघा, जे ANM किंवा JNMची जी एक्झाम आहे त्या अकॉर्डिंगली जो टेक्निकल सब्जेक्ट, जे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन सेक्शन असतात. सो नॉन टेक्निकल सेक्शनबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन आपण ऑलरेडी पाहिलेली आहे की त्याच्यामध्ये इंग्लिश, मराठी, जनरल नॉलेज आणि लॉजिकल एबिलिटी याच्यावरती या चार सेक्शनवरती ईच सेक्शनला 10 क्वेश्चन विचारले जातात. सो टोटल 40 क्वेश्चन जे आहेत ते या सेक्शनवरती, नॉन टेक्निकल सेक्शनवरती विचारले जाणार आहेत. आणि या व्हिडिओमध्ये पर्टिक्युलरली आपण पाहणार आहोत की या टेक्निकल सब्जेक्ट्समध्ये तुम्हाला कोणते सब्जेक्ट प्रिपेअर करायचे आहेत. तर बघा, यामध्ये टोटल 16 सब्जेक्ट आहेत आणि त्यामध्ये नर्सिंग फाउंडेशन आहे, medical surgical nursing, nursing education, pediatric nursing, mental health nursing, nursing management, nursing research and statistics, obstetrics and gynecological nursing, then community health nursing, then anatomy हा सब्जेक्ट इम्पॉर्टंट असणार आहे कारण ॲनाटॉमीवरती डिझाईन होणारी क्वेश्चनची संख्या जास्त आहे, त्याच्यामुळे ॲनाटॉमी हा देखील सब्जेक्ट आहे. Then physiology, psychology, sociology, nutrition, dietetics, microbiology आणि बायोकेमिस्ट्री असे 16 जे काही सब्जेक्ट आहेत ते तुम्हाला डिटेल स्टडी करायचे आहेत. सो या 16 सब्जेक्ट्सची जी डिटेल टॉपिक लिस्ट आहे, सब टॉपिक जी लिस्ट असणार आहे ती पण आपण नंतर येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की या 16 सब्जेक्ट्समध्ये आणखी कोणते कोणते सब टॉपिक्स जे आहेत ते तुम्हाला त्या पर्टिक्युलर सब्जेक्टच्या अंतर्गत स्टडी करायचे आहे. सो या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की तुमच्या टेक्निकल सब्जेक्टमध्ये कोणते कोणते सब्जेक्ट आहेत आणि त्यातले जे इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहेत बघा, ॲनाटॉमी हा इम्पॉर्टंट सब्जेक्ट असणार आहे, mental health nursing, nursing management, nursing research and statistic, gynecological nursing हे सगळे जे सब्जेक्ट आहेत हे तुमचे इम्पॉर्टंट असणार आहेत. सायकोलॉजी.
मायक्रोबायोलॉजी, बायोकेमिस्ट्री, सोशोलॉजी सारख्या सब्जेक्टवरती 1 ते 2 क्वेश्चन जे आहेत ते डिझाईन होतात. न्यूट्रिशन अँड डायटिक्स पण इम्पॉर्टंट असणार आहे, पण या तीन सब्जेक्टवरती मिळून 1 ते 2 क्वेश्चनच डिझाईन होणार आहे. त्यामुळे तुमचा बऱ्यापैकी हे 10 टू 12 जे सब्जेक्ट आहेत ते मोस्ट इम्पॉर्टंट आहेत. त्याचा स्टडी कव्हर झाल्यानंतर हे जे राहिलेले 2-3 सब्जेक्ट आहेत त्याचा स्टडी तुम्ही करू शकता. सो बघा, जर तुम्ही ANM किंवा JNM याच्यासाठी प्रिपरेशन करत असाल तर हे 16 सब्जेक्ट्स आहेत जे तुम्हाला स्टडी करायचं आहे. सो आणि बघा, अकॅडमीमध्ये ANM आणि JNM याच्यासाठी बॅच सुरू झालेली आहे आणि बॅचचे फीचर्स जे आहेत, जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. आणि बघा, अकॅडमीमध्ये जे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये वेकन्सी आलेल्या आहेत त्यामध्ये ANM असेल, JNM असेल किंवा औषध निर्माण अधिकारी या सगळ्या पोस्टसाठी ज्या बॅचेस आहेत त्या अकॅडमीमध्ये सुरू झालेल्या आहेत. सो जर आतापर्यंत तुम्ही जर बॅच जॉईन केली नसेल तर लवकरात लवकर जॉईन करून घ्या आणि त्या बॅचच्या अकॉर्डिंगली जे तुमचे ई बुक आहेत, टेस्ट सिरीज आहेत आणि नोट्स आहेत या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. सो त्या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8329588625 या नंबरवरती. Thank you.